योगेश ट्रेनच्या जनरल बोगीमध्ये सीटवर झोपला होता. गाडी थांबून मागे गेली तेव्हा अचानक त्याचे नजर त्याची नजर घटस्फोटित पत्नी रागिणीवर पडली. ती समोरच्या सीटवर कधी बसली कळलं नाही. सहा वर्षांनंतर तो तिला बघत होता. ती खूप कमजोर होती. ती जुनी होती. तिने जुनी स्वस्त साडी नेसली होती. ना कपाळावर बिंदी, ना गळ्यात मंगळसूत्र. म्हणून तिने दुसरं लग्न केलं नाही. ती अजूनही माझ्यासारखीच सिंगल आहे का योगेश? मला वाटलं. तेव्हाच रागिणीने नजर त्याच्यावर पडली. योगेश डोळे भेटल्यावर दुसऱ्या बाजूला पाहू लागला. मग योगेशच्या मनात काय आलं की तो सीटवरून खाली आला आणि रागिणीशेजारी बसलेल्या मुलाला म्हणाला, मी उठलो आहे बसल्या, जा त्या जागेवर झोप. पोराला बरं वाटलं. मग योगेश रागिणीच्या शेजारी बसला. बसताच योगेश रागिणीला म्हणाला, कसे आहात? रागिणी खिडकीकडे न बघता म्हणाली, मी ठीक आहे आणि तुम्ही? योगेश म्हणाला, मी पण ठीक आहे आणि कानपूरला जात आहे. सणामुळे आरक्षण जागा नाही मिळाली म्हणून जनरल बोगीकडे यावं लागलं. तुम्ही कुठे चाललात? ती म्हणाली, मी पण कानपूरला जात आहे. आजकाल आईचं त्याचं मोठ्या भावा आई त्याच्या मोठ्या भावासोबत आहे. आजारी आहे म्हणून भेटणार आहे. दोघेही थोडा वेळ शांत झालो. मग योगेश म्हणाला, एक विचारू का? रागिणीने तिच्या डोळ्यांना विचारले. योगेशने संभ्रमात विचारलं, अजून लग्न का केलं नाही? काय? ती बोलली नाही. पण जेव्हा योगेशने पुन्हा विचारलं तेव्हा रागिणीने विचारलं, तुम्ही लग्न केलं? योगेशने पण न बोलता मान हलवली. पुन्हा काही काळासाठी दोघेही शांत. ते एकमेकांची चाचणी घेत होते असे वाटले. खोक्यातील कुल्फी विकणारा आला. योगेश म्हणाला, खाशील का? रागिणीने ना मध्ये डोकं हलवलं. योगेशने विनंती केली आणि म्हणाला, खा यार, मी पण खातो तुझ्यासोबत. माहीत आहे तुझी सर्वात मोठी कमजोरी म्हणजे कुल्फी. ती थोडं हसली आणि योगेशला जाणवलं झालं की तिच्या डोळ्यातून वाहणारे अश्रू गुंडाळण्याचा प्रयत्न करत आहे. पाच वर्ष तिच्यासोबत आहे. जेव्हा तिने अश्रू ढाळण्याचा प्रयत्न केला ती हसत असायची. योगेश जेव्हा दुसऱ्या बाजूला पाहू लागला तेव्हा रागिणीने लपून अश्रू पुसले. मग ती उत्स्फूर्तपणे म्हणाली, एका अटीवर खाणार. योगेश म्हणाला, काय अवस्था आहे, काय अट आहे? तर रागिणी म्हणाली, मी पैसे देते. योगेश काही बोलला नाही. मग रागिणीने दोन कुल्फी घेतल्या आणि योगेशला एक कुल्फी देऊन म्हणाली, आता मी पण कमावते. खाजगी शाळेत शिकवते. महिन्याला दहा हजार मिळवते. कुल्फी खात असताना योगेश म्हणाला, घटस्फोटात कोर्टाच्या आदेशानुसार मी तुम्हाला तीस लाख रुपये देत होतो. घेतले असते तर शाळा उघडली असती. पण खूप गर्व करत असता ना, या जगात पैशाशिवाय काहीच नाही. ती हसून म्हणाली, घेतली असती तर विवेकबुद्धीला काय प्रतिसाद दिला असता? तर हा विवेक रोज म्हणेल, ज्याला सोडून गेला त्यालाच तू पाठिंबा देत आहेस. योगेश म्हणाला, तू खूप चांगला आहेस.
तू खूप चांगली आहेस, भोळी आहेस. तुला घटस्फोट झाल्यानंतर मला हे जाणवलं. तुझ्याबरोबर घटस्फोट झाल्यानंतर मला हे जाणवलं. विश्वास बसणार नाही का? मी खूप बदललो आहे. दारू पिणं सोडलं. अजिबात राग येऊ न येऊन देऊ नका. आता खूप वाईट वाटले. त्याला खाली टाकण्याचा प्रयत्न करत नाही. मी त्या सर्व सवयी सोडल्या आहेत. ती नैराश्य झाली आणि म्हणाली, आता काय अर्थ आहे? मी नकार दिला तेव्हा तू ऐकले नाही. तुझ्यामुळे मी नेहमी टेन्शनमध्ये होते. म्हणूनच मी दोनदा गर्भपात केला. नाहीतर आज मला दोन मुलं असली असती. एक आठ वर्षाचा झाला असता आणि दुसरा सहा वर्षाचा. ती रडत म्हणाली. मुलांविषयी कळलं तर योगेशच्याही डोळ्यात पाणी आले. पण तो माणूस होता. पापण्यापर्यंत पाणी यायला आणि म्हणाला, कधी कधी वाटतं मी खूप वाईट आहे. नात्यांची कदर केली नाही. तीच शिक्षा आज भोगत आहे. मी एकटाच आहे. आता आई नाही. आई असताना रागिणीला खूप दु आई नसताना रागिणीला खूप दुःख वाटले आणि म्हणाली, तिला बरं सोडून गेली. काय झालं होतं तिला? यावेळी योगेश भावनिक होऊन अश्रू अनार अनावर करू शकला नाही आणि म्हणाला, रोज आठवण येत होती तुझी. म्हणाली सुनबाईला घरी घेऊन या. यांना कसे समजावू की सून घटस्फोट केल्यानंतर घरी येत नाही. मग दोघांमध्ये शांतता होती. कानपूर आलं. स्टेशन येणारच होते. योगेश म्हणाला, तू परत कधी जाणार? रागिणी म्हणाली, आज रात्री इथेच थांबणार. उद्या सकाळच्या ट्रेनमधून परत जाणार. मग ती तिकडे उभी राहिली. योगेशही उभा राहिला आणि म्हणाला, तुम्ही ट्रेनमधून किती वाजता परत जाणार? रागिणी म्हणाली, आम्ही गरीब लोक आहोत. आरक्षण करायला येत नाही. आम्ही जनरल खोक्याचा प्रवास करतो. तर तिला मिळालेल्या प्रत्येक ट्रेन आणि आम्ही तिकिटावर जातो. हे म्हणत ती खाली उतरली. योगेश सुटकेस सांभाळत म्हणाला, जर मला आरक्षणाची दोन तिकिटे मिळाली तर मला माहीत आहे तू माझ्यासोबत चालणार नाही, पण मला तुझ्यासोबत फिरायचं आहे. मी सामान्यपणे चालतो. मला सांग किती वाजता इथे भेटणार का? ॲटोमध्ये बसलेली रागिणी म्हणाली, नऊ वाजता भेटू इथे. मग तिला बघताना ॲटो ॲटोमधून बघताना डोळ्यातून पाणी पडलं. योगेश कान योगेश कानपूरमध्ये दोन दिवसासाठी आला, पण रागिणीची कंपनी मिळवण्यासाठी वेळापत्रक बदलून घेतलं. त्याने लगेच व्यवसाय पूर्ण केला आणि दुसऱ्या दिवशी सकाळी साडेआठ वाजता स्टेशनवर आला. रागिणी रात्री नै नऊ ऐवजी सकाळी दहा वाजता स्टेशनवर पोचली आणि म्हणाली, तू अजूनही इथे आहेस? मला वाटलं तू गेला आहेस. रागिणी खूप खुश होती. आई म्हणाली, आता ठीक आहे. योगेश म्हणाला, मी तुमचं तिकीट पण घेऊन आलोय. आता तीन रु तीस रुपयाच्या तिकिटांसाठी काही बोलू नका. रागिणी हसून म्हणाली, ट्रेन करायला ट्रेन यायला अर्धा तास उशीर होता. तोपर्यंत कुल्फी खाऊ. मी पैसे देतो. खाते खातो बरोबर होईल. एवढेच बोलून ती पुन्हा हसली. जेव्हा जेव्हा ती हसली तेव्हा तेव्हा योगेशचे डोळे तिच्या चेहऱ्यावर थांबले. मग दोघांनी कुल्फी खाल्ली आणि तोपर्यंत ट्रेन आली. पुन्हा नवीन प्रवास सुरुवात झाली. पण या प्रवासात काहीतरी खास होते. योगेश थरथर कापत होता काहीतरी बोलायला, पण ती नकार देईल अशी भीती देखील होती. रागिणीच्या डोळ्यात मोठ्या भावाची रागिणीच्या मोठ्या भावाने डोळ्याची दखल घेतली. नवीन साडी नेसून आली होती ती. ती खूप सुंदर दिसत होती. खिडकीतून बाहेर येणाऱ्या या थंड वाऱ्यासोबत रागिणीच्या ललाटावर लटकलेली केसांची लडी. तिला हे असे पाहून योगेशच्या मनात एक भावना येते. एकेकाळी एकेकाळी जीवन होती, पण मला ते आवरता आले नाही. योगेशच्या मनस्थितीला अपरिचित रागिणी म्हणाली, काय झालं? तू का मिस करतो आहेस? फक्त मित्र बनवून काहीतरी करा. योगेश म्हणाला, मला मैत्री नको आहे. रागिणीला आता धक्का बसला. म्हणाली, मग कशाला माझ्याबरोबर फिरण्याची एवढी ओढ ओढ? योगेश म्हणाला, मला तू पाहिजेस, कायमचे, जन्मोजन्मीसाठी. माझ्याबरोबर हसण्यासाठी, माझ्याबरोबर रडण्यासाठी. ती इतक्या लवकर मी ह्या सगळ्या गोष्टी बोलेल ही रागिणी रागिणीला अपेक्षा नव्हती. ती चेहरा बघत राहिली. तो पुढे म्हणाला, मी चुकलो होतो. तुझी किंमत करू शकलो नाही. पण मला पण माझ्या चुका तू गेल्यावर समजल्या. मला माफ कर. म्हणत ती तो रडला. ती शांत होती. फक्त तिच्या चेहऱ्यावर बघत होता. योगेशने दोन्ही हात धरून म्हणाला, मला माफ कर राव. मी वचन देतो की पुन्हा तुमच्या अश्रूंचं कारण होणार नाही. तुम्ही जे सांगशील ते मी करेल. कृपया परत या. रागिणी, जरा इकडे बघा. योगेशने पाहिले. रागिणीने मागणी पूर्ण केली होती. ती म्हणाली, मला माहीत होते तू हे सर्व करेल. काल वाटलं एकटं चालण्याचे दिवस संपले. माझा जोडीदार परत आला आहे. आता पुढचा प्रवास तुमच्यासोबत. एकटं चालून थकले आहे म्हणत आहे. ती एका विचित्र पोजमध्ये हसली. योगेश म्हणाला, मला माहीत आहे तुझे मन रडणार की तू हे असे हस. हे अश्रू थांबवू नका. त्यांना वाहून जाऊ द्या. हलकं हृदय हलकं होईल. हे ऐकताच रागिणीचा संयमाने उत्तर दिले. ती जोरात रडू लागली. सगळ्याच डबा तिला बघू लागला. पण रागिणीला जनतेची पर्वा नव्हती. योगेशच्या खांद्यावर डोकं ठेवून ती रडत राहिली. काही दिवसांनी रागिणीचे गाव काही तासांनी रागिणीचे गाव आले. गाडी काही क्षण थांबली आणि नंतर सुरू झाली. रागिणीला आता तिकडे उतरण्याची गरज पडली नाही. आयुष्यातला नवीन प्रवास पुन्हा सुरू झाला आहे. आता तिचे गंतव्यस्थान मायका नाही, पियाचे घर होते, जी वर्षानुवर्ष तिच्या परत येण्याची वाट पाहत होते. तो अजूनही ती अजूनही योगेशच्या खांद्यावर डोकं ठेवून होती. हे डोळे मिटून हस हळूच हसून हसून एका निरागस बाळासारखं. कथा कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. गोष्ट आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.